करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
स्वराज्याचं धाकलं धनी, स्वराज्यरक्षक युवराज छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती अवघ्या महाराष्ट्रात साजरी केली जाते. त्यांच्या जयंतीनिमित्त आज कोल्हापुरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं होतं. कोल्हापुरातलं आकर्षण म्हणजे ऐतिहासिक बिंदू चौकात तमाम शंभूराजे प्रेमींनी एकत्र येत शंभूराजेंचा तब्बल 20 फुटी पुतळा उभारलाय. महाराष्ट्रातील मावळ्यांनी आजवर छत्रपती शिवाजी महाराजांना आराध्य दैवत मानलंय. शिवाजी महाराज यांच्यानंतर कोणी रयतेची काळजी घेतली असेल, त्यांच्यासाठी कोणी लढा दिला असेल तर तो छत्रपती संभाजी महाराजांनी. आणि म्हणूनच महाराष्ट्रातील प्रत्येक मावळा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतकाच संभाजी महाराजांना सुद्धा मानतो. कोल्हापुरातल्या मावळ्यांची म्हणजे शंभूप्रेमींची आपल्या राजाप्रती निस्सीम भक्तीचे प्रतीक म्हणजे हा त्यांच्या जयंतीनिमित्त उभारण्यात आलेला भव्य पुतळा. ऐतिहासिक बिंदू चौकात उभारण्यात आलेला हा पुतळा हुपरीतील प्रसिद्ध मूर्ती कारागीर गणपतराव यांनी बनवला असल्याचं आणि 2017पासून बिंदू चौकात हा पुतळा उभारून शंभूराजांना अभिवादन करण्याची परंपरा जोपासत असल्याचंही इथले शंभूप्रेमी सांगतात. आज या ठिकाणी राजेंना अभिवादन करण्यासाठी विविध पारंपरिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. अशा या स्वराज्य रक्षकास जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.